तर ही जोड वगैरे बघा मित्रांनो तुम्ही. आता या जोडीचा इथं व्यवहार वगैरे चालू आहे, तुम्हाला आपण लाईव्ह व्यवहार दाखवणार आहोत. क्वालिटी बघा मित्रांनो वासरांची, एकच नंबरचे क्वालिटीचे वासर आहे.
दोन कमी ऐंशी ना ठोक आता.
नाही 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 इकडे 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 नाही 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 बस
नाही काहीच बोल नको, जाऊ दे ना. तुला बी काय माझा दोन हजारचे माणूस
एक्क्याण्णव ले तुमले.
नाही हो, एक दोन कमाई त्या शब्द गाडी पण शब्द त्या शब्द काय तसं पण तेव्हा मी एक दोन मिनिटं बोलले
हा पाच पाणी करा ना.
तर बघा मित्रांनो अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाला वासरं मागितले गेलेले आहे.
की
हो दादा, आदान आहे का दोन दाती?
हा दोनदा देतो आदत.
एक तिकडचा आदात आहे का? बरोबर, इकड इकडचा दोन दाते. काय मागणी वगैरे लागली?
अठ्ठ्याहत्तर ला मागू राहिले ते, त्यांना मी एक्क्याण्णव सांगितले.
अठ्ठ्याहत्तर हजार. आपण एक्क्याण्णव सांगितलेली, अठ्ठ्याहत्तरला मागू राहिले का?
ते आता जाऊ दे, त्या
थोडंफार यावर इकडे तिकडे करून घे थोडंफार.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाला वासरांना मागणी लागलेली आहे. एक दोन दाती, एक आदंत आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही वासरांची, क्वालिटीचे वासर आहे, एक सारखं आहे दोघी. हे बघा मित्रांनो क्वालिटी बघा वासरांची.
रे
निवृत्ती निंबा हिरे,
हिरे
मालेगाव आगार आघार.
मालेगाव आगार.
आगार
एक जोडी आता पंच्याहत्तर ला दिली, दुसरी जोडी बी तिकडे चाललेली आहे. त्यांचे बैल देऊन त्यांनी वीस सांगितले, आपण तीस सांगितले. सर्वांना कळून चुकणार आहे, व्यवहार कुठं होणार आहे. थोडस जवळ त्यांनी यायचं, थोडं मी येणार आहे, नाही तर नाहीला औषध.
नाही.
अहो मालेगाववरून एवढा जवळ आलो, अजून किती जवळ आहे?
तुम्ही दाट मारला नाही.
मग
या पुढे या,
कोणता ना तरी
मग
या पुढे या. हम्म मी ना थकी गोवा ते
क्वार्टर दर काय काय बोला पुढे आता.
नाही काय नाही नाही तुम्ही चालू
तेच ना गोरा शेत गोरा देखतेस ना दावा तेच हजार
नाही हो, ते साविरा
करा, जाऊ दे आता.
नाही दादा, मग नाही यावर बस.
काय सांगले तुम्ही? आम्ही वीस सांगितलं. वीस सांगितले, वीस आणि तुम्ही तीस सांगितले.
मग तुमले चाळीस सांगा ना त्याने. हा त्यातले साईडलेले विचारिले.
काहीच बोला नाही, गाव काहीच बोला नाही हो.
काय नाही हो, नाही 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 हो, नाही तुम्हीच द्या.
कोणता? अरे द्या हो, तुम्हाला का सात बारा मला नाव करा मग मी तुम्हाला तुम्हाला बी ते मला नाव होणार नाही, काही मला नाव वर सारखं दावा तुम्हाला दावा काहीच बोला नाही.
द्या हो, तुम्हीच द्या, घ्या त्याच ना नाव
तुम्हाला तीस भेटत नाही, त्यातले वीस भेटत नाही.
बोला ना, काम नाही द्यायचे. मी एक्कावन्न सांगा तेच नाही.
तुम्ही लाख सांगा हो दादा, थोडा वर राहिले का थोडं ना जाते. काहीच बोला नाही. बराबरी ना व्यवहार. पंचवीस हजार दि टाका ना वासर.
बरोबर तीस हजार रे.
नाही हो, नाही हो, नाही रे, नाही रे, नाही रे, नाही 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 रे, नाही रे दादा, आहे नाही.
पंचवीस हजार दि टाका ना दिनात. जाऊ द्या हो, करा.
नाही बस, अठ्ठावीस जोडी होत नाही. या या फिर या या फिर या या फिर या.
अरे या हो जाओ.
दुसऱ्या सारखं काम थोडी झाड आहे, एक थोडी नाही आहात तुम्ही.
अरे किलारी त्या गावरान येत त्या वांडा बांडा नाही येत. काय एवढा विचार करा ना धरा.
एकोणतीस द्या.
नाही हो. अरे एवढा आहे ना करा हो. काय थोडी जाते त्याला तोड म्हणा की जण.
आतोर आतले तेच ना थाप माराले,
काहीच बोला नाही. सांगा तुमले पंचवीस हजार.
म्हणजे डायरेक्ट मन मोकळं दी टाका.
आतोर आतले ना.
हा तो राहतो काय इकडे आता टाइम लेतो जात.
घ्या दादा, त्यांनी पंचवीस हजार केलेले, आपण
दावा तुम्हाला बी.
पंचवीस केले,
एकोणतीस सांगितलेले.
केलेले नाही द्यायचे,
एकोणतीस सांगितले.
नाही हो,
केलेले नाही द्यायचे डायरेक्ट. हो काय एवढा विचार करा ना.
नाही हो, नाही दादा.
दोन पाचले
थांब थांब दोन मिनिटं, तसं नाही.
मी आम्ही या दादांना हिशोब कर बर का. या दादांना नावमुळे हजार रुपया वाढा, एकवीस हजार शुभ आकडा दिसू भूमी.
बस बस,
बस या नावर नको.
नाही.
आमना जित्र देवाने त्या बी आपको कशा चाली काय ते का ना.
हॅलो, मग असं करा ना, रोकोरी लिहिल्या तुम्हाला एकी टाका ना, रोकोरी लिहिल्या
नको ना मग त्या कथा ऐकू आपण.
जोडीवर जोडी करणी आहे आम्ही.
तोच तर विशेष आहे गावरान.
तर बघा मित्रांनो, या जोडीचा बदली व्यवहार चालू आहे,
चांगला आकडा आहे, काही नाही, बरोबर आहे.
तुम्ही ना शिजार घ्या आणि थोडा मग दुसऱ्याला जाऊ देशाल.
बैल बदला व्यवहार चालू आहे.
नाही हो,
अहो दोन चार कुठं बटेल बट मावला चालू मोडा लागतोय.
नाही रे बाबा,
हा
तीस मी जाऊ द्या. विकास पाटील काय म्हणताय ते
हा हा
वरवाला काय टाकला नाश्ता पाणीच करा जात.
एकवीस सांगताय, मी तीस म्हणतो. विकास पाटील या हातावर हात घ्या, चला थाप मारून देतो.
काय बोला दावा.
नाही हो, नाही हो, नाही हो, नाही, इच्छाच नाही
बरं द्या तर घरी. अरे हातावर हात द्या, कुठे पेडा म्हणे तुम्ही द्या ना.
बरं दादा पंचवीस जाऊ द्या, चोवीस हजार जाऊ द्या
नाही
हो नका हो, असं
जाऊ
नाही रे.
नका राव तुम्ही.
द्या बस करा हो, ते गुपचूप वाटा हो,
नाही नाही
बरं जा दिले.
जाऊ द्या हो.
थांब थांब मारू थांब.
इकडे चला ना वासर लंबा आहे
पंचावन्न हजार. पंचावन्न. नाव सांगा तुमचं, इकडे या, इकडे दे.
जेवढा जीव लावा तेवढं एवढं जीव लावा, डबल ना पैसे वासरच ना.
आता तोंड कर जरा, एक साईड जरा दूर जरा, असा गोरा जरा या ते न्या.
काय नाव काय नाव तुमचं?
निवृत्ती निंबा हिरे.
निवृत्ती निंबा हिरे.
निवृत्ती निंबा हिरे व्यवहार झाला होता पंचवीस हजार वर, पण अजून विकास पाटीलनी हजार रुपये कमी केले.
हिरे पंचवीस हजारावर हजार रुपये कमी केले,
त्यांचे गोरे घेऊन चोवीस हजार रुपये घेतले.
चोवीस हजार रुपये घेतलेले.
नाही तुमले पटत आले आताच काही नाही. तुमचं नाव सांगा,
अभिषेक सावंत, अभिषेक रमेश सावंत, रमेश
पूर्ण नाव सांगा.
अभिषेक रमेश सावंत.
सावंत,
अभिषेक रमेश सावंत, गाव
रमेश सावंत,
आगार आगार आगार, मालेगाव तालुका आगार,
पूर्ण नाव गाव.
मालेगाव तालुका
मोठे आगार, मोठे आगार.
हा दादा मान्य आहे ना?
आगार,
मग मान्य आहे ना.
दादा मान्य आहे ना?
मग
दिला घरी सुखी राहा.
सुखीरा.
विकास तिथल्या गाडीला इथे रफिक पलंग कोण जा तुम जा रे क्या?
पण ते सत्तर बी सांगितले मी, नाही म्हणतात ते सत्तरला, ते पासष्ट हजारला हे बी दोन्ही
नाही सत्तरला.
पासष्ट
तू थांब रे बा, थोडासा नका ऊस काढू.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. अरे ठीक आहे, काय हरकत नाही. पासष्ट हजारला मागताय दादा, सत्तर हजार सांगितलेले, काही हरकत नाही.
हो. पासष्टला मागितले. सत्तर हजार सांगितले.
ही नोट घे, कर सल्ला कर त्यांचा.
अरे तू द्या ना तुम्ही दुसरी
तुमचं नाव आलो आम्ही एवढं लांबून काही.
द्या हो शेठ.
गोरे घ्या हो, तुम्ही गोरे घ्या हो.
एकसठला मारा थाप, एकसठला थाप मारा. चला तुमचं नाव
सत्तरला
नाही हो.
ऐकत जा एखादी.
नाही पण किती रुपयाला घेता?
एकसठला थाप मारा तुम्ही.
किती रुपयाला घेता?
एकसठ हजारला
घेता किती रुपयाला?
अरे सांगितले ना मी पासष्ट जाऊ दे मारा ना. कुठं होणार आहे व्यवहार?
पासष्ट सत्तर, पाच हजारचा फरक आहे.
हो, पाच हजार बरं. आता गरीब लोक आहेत, ते बी देऊन टाका.
दोन कमी सत्तर,
तुमचं नाव आलं एकसठ हजार.
पासष्ट बोलले आणि एकसष्ट हजार.
एकसठ बोल राहिले, पासष्ट कोण बोललं?
तुम्ही गोरे घ्या हो, तुम्ही गोरे घ्या ना.
पासष्ट हे बोल राहिले.
चला
साईडला घेते ना, साईडला घेऊन तूच ताप मारून दे.
इकडे या, इकडे रे. गडी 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 गडी.
चला दादा, दाखव दाखव.
द्या मारा जाऊ द्या.
तर मित्रांनो, अनवर शेठ यांचा दावणीवर लाईव्ह व्यवहार चालू आहे जोडचा.
काय दोन तीन हजार साठी दस काढणार नाही ना, दस काढणार मजा नाही सर. हे फक्त नाही, तुमचं नाव तुमचं नाव रेल ते व्हिडिओ पाहत्या, फक्त आपल्याला ते शर्ट जायचंय.
ऐका तुम्ही, ऐका.
फक्त तुम्ही फक्त थाप मारा.
दोन मिनिटं व्यवहार चालू आहे.
नाही नाही होणार, नाही होणार, अहो नाही होणार, नाही होणार ना शेठ,
अरे पाच, अरे मी, अरे मी का,
जोड बघा मित्रांनो, क्वालिटी.
होणार नाही.
अरे मी का म्हणतो
अहो कलूक भागलं होणार नाही.
पंच्याण्णव हजार, पंच्याण्णव हजार दादा फक्त एक्क्याण्णव ला दिलेले, एक्क्याण्णव ला दिले, पंच्याण्णव ची थाप आहे.
फक्त एक्क्याण्णव ला दिलेले का? पंच्याण्णवची थाप आहे.
हा या इकडे या,
या इकडे घेणारे
इकडे या, नाव सांगा.
त्यांचं नाव घ्याव द्या. या भाऊ, नाव सांगा.
चला ये वासरे जरा,
या.
धरा इथं,
ये वासरे जरा.
शहाऐंशीचे जाऊ द्या भाऊ, काय करते जरा वासरू.
धरा इथं, धरा, शांतता ठेवा जरा.
हा जाऊ द्या,
तुमचं नाव सांगा.
नाव सांगा हो तुमचं.
काय आहे, हजार पाचशे काही बात आहे का?
ऋषिकेश जयराम गांगुर्डे,
जयराम गांगुर्डे.
हा
राहणार चांदवड.
चांदवडचे का?
तुमचं नाव सांगा.
नाव सांगा इथं.
रामदास महादेव गांगुर्डे.
रामदास महादू गांगुर्डे, राहणार चांदवडचे आपण.
गांगुर्डे.
चांदवडचे राहणार.
बरं दादा, व्यवहार मान्य आहे ना तुम्हाला? दिला घरी
सुखी राहा.
सुखी राहा.
ताप मारली, जाऊ द्या माग, मागा बांधा,
तर बघा मित्रांनो, व्यवहार झालेला आहे.
जाऊ द्या मागा. घे रे नोट, घे रे पोरा, द्या पैसे द्या.
पब्लिक बघा मित्रांनो तुम्ही अनवर शेठच्या दावणीला.
फक्त शेठ हे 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 पण मारायला.